Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खोतवाडीत जुगार अड्ड्यावर छापा, सहा जण ताब्यात. खोतवाडी ग्रामपंचायत परिसरातील एका घरात सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत सहा जणांना ताब्यात घेण्यात आले असून रोकड आणि मोबाईलसह बारा हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल असिफ कलायगार यांनी फिर्याद दिली आहे. खोतवाडी गावातील ग्रामपंचायतीच्या पिछाडीस असलेल्या दशरथ धोंडीराम आवळकर यांच्या घरात तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी दशरथ आवळकर, सुदाम कोळेकर, सुभाष जाधव, सुभाष घोडके, गणेश जाधव आणि दीपक लोहार सर्व राहणार खोतवाडी हे जुगार खेळताना मिळून आले. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईत एक हजार पाचशे सत्तर रुपयांची रोकड आणि अकरा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा बारा हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.